महाराष्ट्र भाजपा विधिमंडळ नेतेपदी निवड होताच नियोजित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या भाषणातून चार निर्णय मनासारखे तर चार मनाविरुद्ध असा स्पष्ट इशारा देऊन मंत्रिपदासाठी आशा लावून बसलेल्या नेत्यांच्या महत्वाकांक्षांना टाचणीच लावली आहे. पण त्याचबरोबर फडणवीस सरकारचा पुढचा कार्यकाळ व्यक्ती केंद्रापासून दूर होऊन निर्णय केंद्रापर्यंत होणार याची झलकच या निमित्तानं समोर आली आहे. महाराष्ट्राच्या जनतेनं आपल्याला एवढा मोठा कौल दिलाय की त्याची अपेक्षा पूर्ती करणं हे आपल्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. त्यामुळे चार निर्णय आपल्या मनासारखे होतील तर चार निर्णय मनाविरुद्ध होतील, पण व्यापक जनहिताचा विचार करून आपण एकत्र राहून काम करू असं फडणवीस म्हणाले. या वक्तव्यातून त्यांनी मंत्रिपदाची आशा लावून बसलेल्या नेत्यांना अप्रत्यक्षपणे इशाराच दिलाय. महाराष्ट्राच्या राजकारणाचं माध्यमांमधलं रिपोर्टिंग नेहमीच मुख्यमंत्री कोण होणार, मंत्री कोण होणार, हेवीवेट कोण असणार, कोणाला कुठलं खातं मिळणार, हायकमांडनी कुणाचे पंख छाटले, कुणाला कौल दिला, कुणाला नाकारला या सवालांभोवतीच केंद्रित राहतं. या व्यक्तिनिष्ठा प्राधान्यक्रमानं राहते, निर्णय प्रक्रिया दुय्यम राहते. काँग्रेसी राजकीय संस्कृतीचा तो एक भाग होता. माध्यमं वर्षानुवर्ष तशाच आशयाचं रिपोर्टिंग करत राहिले. त्यामुळे आजही माध्यमांमध्ये रिपोर्टिंग व्यक्तिकेंद्रित राहून ते भाजपमधल्या निर्णय प्रक्रियेकडे व्यक्तिकेंद्रित दृष्टिकोनातूनच पाहतात. पण प्रत्यक्षात भाजपा विशेषतः संघ परिवारातील निर्णय प्रक्रिया एवढी व्यक्तिकेंद्रित नाही तर ती धोरण आणि निर्णय केंद्रित आहे. त्यामुळे माध्यमांनी व्यक्तिकेंद्रित राहून कोण मंत्री होणार, त्यांना कुठली खाती मिळणार, ती मलाईदार असणार का वगैरे कितीही चर्चा केली तरी प्रत्यक्षात देवेंद्र फडणवीस यांच्या तिसऱ्या कार्यकाळाचा कार्यकाळाची वाटचाल ही व्यक्तिकेंद्रितपेक्षा निर्णय केंद्रित आणि धोरण केंद्रित राहील हेच त्यांनी आपल्या भाषणातून सूचित केलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.